दोन वेडे मित्र. पहिला, तुझा जन्म कधी झाला? दुसरा मित्र म्हणतो, सोमवारी झाला. आणि तुझा कधी झाला? पहिला मित्र म्हणतो, रविवारी. दुसरा मित्र म्हणतो, छे, शक्य नाही, रविवारी सुट्टी असते.
<laughs>
शाळेत इंग्लिशचे लेक्चर चालू असताना
आई.
मास्तर म्हणतो, गण्या, ईट केव्हा वापरतात? गण्या म्हणतो, घर बांधताना. एकदा एक कंजूस जंगलातून जात असतो. तेवढ्यात त्याच्या पायात काटा घुसतो. कंजूस काटा काढत स्वतःशी, आयला बरे झाले चप्पल घालून नाही आलो. ते नाहीतर चप्पलला होल पडले असते. हे बघ भाऊ, अरेंज मॅरेज म्हणजे गुपचूप भांडी घासणे. लव्ह मॅरेज म्हणजे प्रेमाने भांडी घासणे. <laughs> पण भांडी घासावी लागतातच. विचार असे मांडा की लोकांनी तुम्हाला म्हटलंच पाहिजे. विचार असे मांडा की लोकांनी तुम्हाला म्हटलेच पाहिजे. तू उठ बर इथून. तू उठ बर इथून. <laughs>